Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज पण तुमच्या काही प्रश्नांची मी उत्तरं देणार आहे, कारण की खूप जणांचे मला असे कमेंट्स येतात किंवा इंस्टाग्रामवर खूप डी एम्स येतात. मग मी असं प्रत्येकांना रिप्लाय नाही देऊ शकत, त्यामुळे मी हा ब्लॉग बनवत आहे. तर गेल्या ब्लॉगला माझ्या खूप छान सर्वांनी रिस्पॉन्स दिलेला आहे आणि खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कारण की माझे लॉंग व्हिडिओजवर एवढे व्ह्यूज नसायचे पहिले, तर माझे लॉंग व्हिडिओजवर कसे दोनशे, तीनशे, चारशे असेच व्ह्यूज असायचे. पण आत्ता सध्याला तर लॉंग व्हिडिओज पण खूप छान व्ह्यूज, तुम्ही त्याला पण खूप छान प्रतिसाद देत आहेत. कारण शॉर्ट्स व्हिडिओला तर मला hundred K, two hundred K किंवा मग फाईव्ह हंड्रेड केपर्यंत गेलेला आहे. इतका तुम्ही सपोर्ट केलेला आहे शॉर्ट्स व्हिडिओला तरी, आणि स्पेशली मराठी सॉन्गला, कारण मराठी सॉन्ग माझे खूपच सर्वांना आवडते. यूट्यूबवर जास्त मराठीचे माझे सॉन्ग खूप व्हायरल जातात. इंस्टाग्रामवर माझे जातात, हिंदी पण जातात आणि मराठी पण जातात, पण यूट्यूबवर हिंदी गाणे जास्त माझे व्हायरल होत नाहीत, जास्त माझे मराठी सॉन्गच व्हायरल होतात. तर मग मला खूप सारे असे डी एम्स येत राहतात किंवा मग आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओ खाली पण मला आपलं शॉर्ट्स we long व्हिडिओच्या खाली पण मला असे कमेंट्स येत राहतात की मॅडम तुमचे, म्हणजे काही त्यांचे क्वेश्चन्स असतात. तर सर्वात जास्त विचारणारा प्रश्न म्हणजे असा की मॅडम तुमचे व्हिडिओ कोण बनवतं? तर मी सर्वांना सांगते की माझा व्हिडिओ मी स्वतःच बनवते, कारण मी एक ट्रायपॉड आहे, ट्रायपॉडवर कॅमेरा फोन लावला आणि मग त्याच्यावर मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवते. आणि लॉंग व्हिडिओ पण बनवायचं म्हणलं तर मग लॉंग व्हिडिओंना पण मी ट्रायपॉड ठेवते आणि माझी मी शूट करते. मग असा प्रश्न मला सतत असतो की मॅडम तुम्ही खूप छान शॉर्ट्स व्हिडिओ बनवतात आणि तुमचे खूप छान असतात, मग कोण कॅमेरा धरतं किंवा कोण तुमचे व्हिडिओ काढतं? तर मी स्वतःच माझे व्हिडिओ काढते आणि ट्रायपॉडवरच काढते. काही तेवढं काही अवघड नसतं. मोबाईल लावला ना ट्रायपॉडवर, सेटअप करून ठेवायचा आणि मग आपला नंतर व्हिडिओ आपण काढू शकतात. आणि दुसरा प्रश्न म्हणजे की मॅडम तुमचे व्लॉग्स कोण एडिट करतं? तर व्लॉग्स एडिट तर माझा मोठा मुलगा करतो आणि आता सध्या मी पण शिकली आहे व्लॉग एडिटिंग करण्यासाठी, तर मी पण करत आहे, आता शिकत आहे. पण माझ्या मोठ्या मुलाला खूप छान एडिटिंग येते आणि तोच माझे व्लॉग सगळे एडिट करतो. थंबनेल असो, व्लॉग असो, त्याला खूप छान जमतं ते, त्यामुळे मोठा मुलगाच माझा व्लॉग एडिटिंग करतो. आणि असा एक प्रश्न की मॅडम तुमचा बर्थ डेट काय आहे ते पण आम्हाला सांगा. तर बर्थ डेट आहे माझा चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवमधली आहे. मग साल पण विचारतात काही, खूप खूप डी एम्स येतात की मॅडम तुमचं जन्मतारीख काय आहे सांगा, जन्मतारीख तुमची सांगा. तर चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव माझी जन्मतारीख आहे.
मग असे खूप मला प्रश्न येत राहतात की मग तुम्ही तुम्हाला अजून एक प्रश्न असा की तुम्हाला इन्स्टा आता गेल्या वेळे गेल्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलं की मला यूट्यूबकडून म्हणजे पेमेंट वगैरे भेटत नाही आहे. पण मग नंतर हा प्रश्न की इंस्टाग्रामवर तुमचे एक लाख बत्तीस हजार फॉलोअर्स आहेत, मग तुम्हाला तर नक्की पेमेंट भेटतच असेल इंस्टाग्रामवरून, तर त्याबद्दलही काही माहिती सांगा मॅडम, असं पण मला खूप डी एम्स आले. तर इंस्टाग्रामवरून मला फक्त प्रमोशनचे पैसे मिळतात. इंस्टाग्रामवरून इंस्टाग्राम पैसे देत नाही, कारण फक्त इंस्टाग्रामवर आपल्याला प्रमोशनचे पैसे भेटतात किंवा आपण साडींचं प्रमोशन केलं किंवा मग कोणत्या ब्रँडचं प्रमोशन केलं तर तेच पैसे भेटतात. इंस्टाग्रामवरून पैसे भेटत नाहीत आणि मला तर सध्या तर भेटत नाही आहेत पैसे. फक्त तिथं इंस्टाग्रामवर प्रमोशनचे म्हणा किंवा मग स्टोरी प्रमोशन असतं, असे पेड प्रमोशन असतं, असेच तिथं इंस्टाग्रामवर चालतात. पण इंस्टाग्राम पण यूट्यूबवरून पेमेंट भेटतं आपल्याला चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर, पण इंस्टाग्रामवरून सध्या तर मला तर भेटलेले नाही आहेत सध्याला. पण प्रमोशनचे पैसे भेटतात, साड्यांचे असो किंवा कोणत्या ब्रँडचे असो, असे पैसे मिळतात, त्या ब्रँडनुसार आपल्याला पैसे मिळतात. पण इंस्टाग्रामवरून तर सध्या मला पैसे मिळत नाहीत. हे खूप तीन चार प्रश्न मला खूप खूप सतत विचारत होते सर्वजण. आणि हा एक प्रश्न असतो की तुम्ही मराठी व्हिडिओजवरच तुम्ही म्हणजे व्हिडिओज का बनवतात, शॉर्ट्स व्हिडिओ? कारण की माझे इंस्टाग्रामवर हिंदी आणि मराठी दोन्ही पण असतात, पण माझे यूट्यूब यूट्यूबवर माझे व्हिडिओ म्हणजे जास्तीत जास्त मराठी असतात, कारण की यूट्यूबवर माझे व्हिडिओ मराठी व्हिडिओजच जास्त व्हायरल होतात, त्यामुळे मी मराठी व्हिडिओज टाकते यूट्यूबवर. तर मला तो पण सारखा असा प्रश्न असतो की मॅडम तुम्ही मराठीच का व्हिडिओ टाकतात? म्हणजे काही मराठी आपले महाराष्ट्रातले त्यांना खूप आवडतं, पण एक दोन असे प्र प्रश्न असतात की बाबा तुम्ही हिंदी पण टाका. हिंदी पण टाकते मी, पण यूट्यूबवर मला तेवढा प्रतिसाद नाही आहे भेटत हिंदी गाण्यांवर, म्हणजे व्ह्यूजच येत नाहीत त्याच्यावर. आणि मराठी सॉन्ग टाकलं ना मग दादा कोंडकेचे असो, मग मराठी ओल्ड सॉन्ग असो, खूप छान खूप छान प्रतिसाद भेटतो त्या व्हिडिओजला आणि त्याचे व्ह्यूज खूप जातात. त्यामुळे मग मी शक्यतो तर जेवढे जे आपले व्हिडिओ व्हायरल होतात ना मग आपण तशा पद्धतीनंच व्हिडिओज टाकायचे असतात, तर मी पण मग त्यामुळे मराठीच व्हिडिओ टाकते यूट्यूबवर. आणि जर मग तुम्हाला हिंदी वगैरे व्हिडिओ सगळे काय बघायचे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊ शकतात, कारण मी तिथे हिंदी पण टाकते व्हिडिओ, कारण इंस्टाग्रामवर माझे हिंदी व्हिडिओ पण चालतात. पण यूट्यूबवर हिंदी व्हिडिओज टाकले ना मग त्याला व्ह्यूजच जास्त येत नाहीत, म्हणजे कमी प्रमाणात येत. मराठीच्या ह्याच्यापेक्षा कमी येतात, म्हणजे दोन हजार तीन हजार असे व्ह्यूज येतात हिंदी सॉन्गला. ते कितीही चांगले बनवा तुम्ही असे, कारण माझे व्हिडिओ सर्वांना मराठीमध्येच छान वाटतात, त्यामुळे मराठीच व्हिडिओ, मराठी गाण्यावरच माझे व्हिडिओ जास्त लोक लाईक पण करतात आणि जास्त लोकांना बघायला पण आवडते. त्यामुळे हा पण प्रश्नांचं मी उत्तर दिलेलं आहे. तर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी सर्व प्रश्नांची उत्तरं माझे मी ह्या लॉंग व्हिडिओजमध्ये देणार आहे. आणि लॉंग व्हिडिओजला खूप खूप छान प्रतिसाद सध्या तर दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या असेच व्हिडिओला सपोर्ट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा किंवा मला कमेंट्स करत राहा, मग त्या रिलेटेड मी तुम्हाला व्हिडिओ बनवत जाईल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.